वळूयात पुढच्या बातमीकडे. माजी मंत्री रावसाहेब दानवेंच्या कारला अपघात झालाय. मोटारसायकल स्वाराची कारला धडक बसली आहे. लोणावळ्याच्या जयचंद चौकामध्ये सीसीटीव्ही बंद स्थितीत आढळलेले आहेत. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या कारचा लोणावळ्यामधील जयचंद चौकामध्ये अपघात झाला. काही कामानिमित्त रावसाहेब दानवे हे लोणावळ्यामधील बाजारपेठेमध्ये आले असता एका मोटरसायकलने जोराची धडक दानवे यांच्या एर्टिगा गाडीला मारली. यामध्ये मोटरसायकल स्वारच्या गाडीचं मोठं नुकसान झालेलं आहे.
इथं मुख्य मंत्री साहेब आले होते, राव रावसाहेब दानवे यांची गाडी एकदम स्लो होती आणि तेवढ्यात टू व्हीलरवाले आले आणि फुल स्पीडला धडकले आणि ते साहेब उतरले तेव्हा आम्हाला माहीत पडलं मुख्यमंत्री लोक होते या गाडीत. मग त्यांना आम्ही एका रिक्षामध्ये सोडून आलो.
आज सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान हे इथं जयचंद चौकामध्ये एक अपघात अपघात घडून आला. एक टू व्हीलर आणि एक फोर व्हीलर होती. टू व्हीलरवाला एक समोरच्या स्पीडनी एवढा स्पीडनी होता आणि येऊन तो एक फोर व्हीलरवाल्याला जोरदार त्यांनी धडक दिली. धडक दिल्यानंतर <clears throat> त्यातनं माजी मंत्री रावसाहेब दानवे हे खाली उतरले. खाली उतरल्यानंतर आमच्या लक्षात आलं, असं लक्षात आलं की हे मंत्री साहेब आहेत. मग त्यांना आम्ही तात्काळ मी माझ्या रिक्षात बसून त्यांना चंद्रलोक हॉटेलला सुखरूपपणे पोच केलं तिथं मी.